Panchgani शहरातील हॉटेल डनहिल हॉटेल परिसरात सेवा रस्त्यालगत ड्रेनेजमधून मोठ्या प्रमाणावर दुर्गंधीयुक्त पाणी वाहत आहे. तर त्याचे मोठे डबके झाल्याने येथील स्थानिक रहिवाशांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येकडे पालिका प्रशासनाने दुर्लक्ष होत असल्याने येथे रोगराईचा धोका संभवत आहे. त्यामुळे नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. Panchgani पालिकेच्या खालचे शाहूनगरला लागूनच हॉटेल डनहिल हॉटेलला लागूनच असणाऱ्या परिसरात पाणी व ड्रेनेजच्या प्रश्नाने गंभीर रूप धारण केले आहे. वारंवार अर्ज विनंत्या करूनही प्रशासन नागरिक सुविधा पुरवित नसल्याने रहिवाशांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. संबंधित विभागाच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी रहिवाशांनी केली आहे. या परिसरात ड्रेनेजचे व इतर पाणी रस्त्यालगतच्या असलेल्या ओहळीतून ओपनपणे सोडण्यात आले आहे. त्यामुळे हे पाणी दुर्गंधीयुक्त असल्याने या परिसरात नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. मैला मिश्रित पाणीही यावरून वाहत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली असून त्याचा परिणाम स्थानिकांचे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. रस्त्याशेजारून ड्रेनेजचे पाणी वाहत आहे. नगरपालिका प्रशासनाने याची दखल घेऊन त्वरित दुरुस्ती करावी. ड्रेनेज शेजारी वस्ती असून या पाण्यामुळे तेथील नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. सध्या शहरात व या परिसरात विविध रुग्ण वाढत आहेत. अशातच सांडपाणी रस्त्यावर वाहत असल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही समस्या सोडवण्याची मागणी या शाहूनगर खालच्या शाहूनगरमधील परिसरातील नागरिकांनी पालिकेला केली आहे.